दिवसेंदिवस वातावरणात बदल होत असल्याने ग्लोबल वॉर्मिंगचे संकेत मिळत आहे. याला मुख्य कारण म्हणजे विविध प्रकारचे प्रदूषण. या प्रदूषणावर नियंत्रण मिळवण्यासाठी गोंदियातील काही युवक युवतींनी एक दिन सायकल के नाम हा उपक्रम सुरू केला आहे. या अभियानाच्या माध्यमातून इंधन बचत, निरोगी आरोग्य व प्रदूषणापासून दूर होण्यासाठी शेकडो युवक युवतींनी सायकल चालवण्याची सुरुवात केली आहे. आता हा संदेश लगतच्या राज्यातही पोचावा या उद्देशाने छत्तीसगड राज्यातील डोंगरगड येथील प्रसिद्ध मा बमलेश्वरी मातेचे दर्शन घेण्यासाठी व हा संदेश हजारो भक्तांच्या माध्यमातून इतरत्र पोहोचवावा या उद्देशाने गोंदियातील 40 युवक युवतींनी सायकल यात्रा करत डोंगरगडला निघाले आहेत.
जय माता दी। ये हमारा चौथा वर्ष है साइकिलिंग संडे का, जो हम डोंगरगढ़ माँ बमलेश्वरी के दर्शन के लिए सभी 40 राइडर्स यहाँ से जा रहे हैं। और ये एक संदेश है लोगों के लिए कि पर्यावरण को कैसे बचाया जा सकता है और अपनी सेहत को भी कैसे मेंटेन किया जा सकता है। तो हम लोगों से अपील करेंगे कि ज़्यादा से ज़्यादा साइकिल चलाएं और पर्यावरण को बचाएं, साइकिल चलाएं, सेहत बनाएं।
माझं नाव दीपाली वाडे. मी गेल्या 3 वर्षापासून सायकलिंग संडे ग्रुप जॉईन केलेला आणि माझं हे थर्ड टाईम आहे. मी गोंदिया टू डोंगरगड राईड करत आहे आणि मला सगळ्यांना हा संदेश द्यायचा आहे की सायकलिंग केल्याने पेट्रोलची पण बचत होते आणि सेहत पण चांगली राहते. आणि आम्ही दर संडे, ॲक्च्युली आमच्या ग्रुपचं नाव सायकलिंग संडे ग्रुप आहे आणि आम्ही प्रत्येक संडेला 20 ते 25 किलोमीटर सायकलिंग करतो आणि आमच्यासोबत 12 वर्षापासून तर 81 वर्षापर्यंतचे युवक युवती जुळलेले आहेत.
सायकल संडे ग्रुपची मी एक सदस्य असून आम्ही गोंदिया ते डोंगरगड दरवर्षी जातो. हा चौथा वर्ष आहे आणि या वर्षी पण आम्ही सगळे खूप एन्थुजियास्टिकली सगळे सायकल संडे ग्रुपचे लोक जात आहोत. आमचा हे उद्देश आहे सायकल चालवण्याच्या मागे की सेहत वाचून आम्ही कशाप्रकारे पेट्रोल आणि पर्यावरण दोघांचं रक्षण करून आपली इकॉनॉमी मेंटेन करू शकतो. यासोबत आम्ही खूप एन्जॉयमेंट करतो. म्हणजे आमचा सगळ्यांना संदेश द्यायचा आहे की तुम्ही पण सायकल चालवा आणि पेट्रोलची बचत करा. अशा प्रकारे आम्ही ह्या डोंगरगड 90 किलोमीटरचा एक जे यात्रा आहे ही पूर्ण करतो.
गेल्या अनेक वर्षापासून संडे सायकल ग्रुप हा रविवारच्या दिवशी सायकल चालवत पर्यावरणाचा संदेश देण्यासाठी उपक्रम राबवत असून या उपक्रमात प्रदूषण टाळा, इंधन वाचवा आणि सायकल चालवा, आरोग्य सुदृढ करा असा हा सामाजिक संदेश हा संडे सायकल ग्रुप देत आहे.